श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून जे जत शहरामध्ये पोस्टरबाजी चालू आहे, जत नगर परिषदेची इमारत असो, पंचायत समितीची इमारत असो, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर उमदी एम I D C संदर्भातला गाजावाजा असो, यातले आज विधानसभेची निवडणूक होऊन दहा महिने झाले. दहा महिन्यामध्ये जत नगर परिषदेला किती रुपयाचा निधी आला, जत नगर परिषदेमधलं प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं, प्रथम नागरिक आमदार या नात्याने त्यांनी त्याचा त्यांना किती वेळा जाब विचारला. नुकतीच दिवाळी झालेली आहे. दिवाळीहून जतमध्ये ठिकठिकाणी प्रत्येक चौकात कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. ते ढिगारे उचलण्यासाठी कोणतीही यंत्रणा काम करत नाही. विस्तारित रहिवासी भागात कुठेही घंटागाडी वेळेवर जात नाही. बरं, ह्या सगळ्या गोष्टीचा जाब आजच्या घडीला सीओंना विचारायसंदर्भात कोणती आढावा बैठक झाली, किती मोठ्या प्रमाणात निधी आला, नगर परिषदेची इमारत आली म्हणून तुम्ही पोस्टरबाजी करता, पंचायत समितीची इमारत मंजूर करून आणली म्हणून पोस्टरबाजी करता. नेमकं सध्या जत शहराला कशाची गरज आहे? जे आमचे बेसिक प्रश्न आहेत त्या बेसिक प्रश्नांना सीओला जाब विचारायसाठी आम्हाला आजची ही पत्रकार परिषद घ्यावी लागते. आमदार साहेबांना सांगायसाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतोय. तुम्ही आज ज्या इमारती आणला म्हणून गजावाजा करताय, या गेल्या दहा महिन्यात जत शहरामध्ये जे काय काही थोडेफार प्रलंबित प्रश्न राहिले होते त्या प्रलंबित प्रश्नासाठी कोणता ठोस निधी आणला, हा याची कुठंच वाच्यता नाही. सगळं फिक्शनमध्ये चाललेलं आहे. नगरपालिकेची इमारत आणली आहे, पंचायत समितीची इमारत आणलेली आहे, एम I D C सारखी three star M I D C होणार, five star M I D C होणार. हे फिक्शनमध्ये जे आम्हाला आज तुम्ही ठेवायला झालं भ्रमात भ्रमात जे ठेवायचा प्रयत्न चाललेला आहे, भ्रमात ठेवू नका. नेमक्या ज्या गोष्टी आहेत, नेमक्या ज्या गरजा आहेत जतवासियांच्या, त्या नेमक्या गरजावर आमदारांनी बोलावं, त्या संदर्भातला गजावाजा करावा. निधी किती आणला, तो निधी कुठं वापरला, नगर परिषदेची इमारत तुम्ही मंजूर केली, कोणत्या जागेवर मंजूर केली, ती जागा कोणती आहे, या संदर्भात कुठंच वाच्यता नाही. प्रत्येक वेळेला एखाद्या लेटर पॅडवर स्वतःच्या मंजुरी मागणी करायची, मागणी केल्यानंतर मंजूर झाला अशा आवेशामध्ये जतमध्ये ठिकठिकाणी पोस्टर लावायचं, शहर शहराची अवस्था अशी पोस्टर लावून बखाल करायचे.
हे उद्योग आता विरोधकांनी बंद करावे. सत्ताधारी आहेत ते, नेमका निधी आणायचा त्यांच्या हातात आहे. आणला असा निधी निश्चित जत म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करू, पण निधी निधी आणल्याच्या भ्रमात तुम्ही जतवासियांना ठेवू नका. आम्हाला खरी परिस्थिती कळू द्या. निधी आणलेल्या भ्रमात तुम्ही जतवासियांना कशासाठी ठेवताय? कारण दहा महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होऊन दहा महिने झाले. दहा महिन्यामध्ये जे मागच्या काळातील निधी वितरित केला होता त्या संदर्भातलीच कामं आज अखेर चालू आहेत. पाईपलाईनचा गजावाजा बन्ननूर मॅडम आमच्या नगराध्यक्ष असताना त्याचा पाठपुरावा झाला. त्या त्याच्यानंतर त्याची मान्यतेत ते तांत्रिक गोष्टीत अडकल्यानंतर मान्यता झाला. त्याच्यात इतका गजावाजा केला की जत शहरासाठी ह्यापूर्वी जत शहरात पाणीच नव्हतं आणि पाणी पुरवठा आम्ही मंजूरच केली. ह्या आविर्भावात जतमध्ये त्यावेळेला तुम्ही पोस्टर्स लावले. प्रत्येक वेळेला असं कुठलं तरी राजकारण करायचं, पोस्टर लावायचे, नसलेल्या गोष्टीमध्ये फुल फिलगुडचं फॅक्टर आमच्यामध्ये निर्माण करायचं, अशानं फिलगुड होणार नाही. जी नेमकी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती तुम्ही तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासमोर मांडतोय. कोणत्याही भ्रमात जतवाशांना ठेवू नका. दहा महिन्यामध्ये तुम्ही किती ठोस निधी आणला, कुठल्या तुम्ही आणलेल्या निधीवर काम चालू आहे, याचं पहिल्यांदा आपल्या समर्थकांनी उत्तर द्यावं, मग ही पोस्टरबाजी करावी. आता जसं निवडणुकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर जसं पंचायत समितीची इमारत असो, नगरपालिकेची इमारत असो, विधानसभेच्या तोंडावर जसं उमदी एम I D सीचा गजावाजा करण्यात आला होता, तसाच एक अजून एक गजावाजा जत शहरात मोठ्या प्रमाणात केलेला होता. तो म्हणजे जतमध्ये आम्ही डिवायडर आणून ट्रॅफिकचं नियोजन लावतोय. अर्धवट डिवायडर केलं तुम्ही, कारणच नव्हतं अर्धवट डिवायडर करायचं. त्या अर्धवट डिवायडरमुळं जत शहरामध्ये काय त्रास होतोय, त्या डिवायडरचं असं उद्घाटन झालं जसं काय इतकं मोठं आम्ही डिवायडर केलेलं आहे आणि आता जतचं ट्रॅफिक हे रेग्युलरच होणार आहे, कोणालाच त्रास होणार नाही. अर्धवट डिवायडरनं असा त्रास होतोय हे जतमधल्या कोणत्याही नागरिकाला तुम्ही जर विचारलं तर लक्षात येईल. स्वतः आमदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे त्या अर्धवट डिवायडरचं. तुम्हाला निधी द्यायचाच होता तर त्या डिवायडरला पूर्ण डिवायडरला निधी द्यायचा होता. एक तर बसवेश्वर चौकापासून सातारपाटीपर्यंत तो पूर्ण डिवायडर देणं गरजेचं होतं. त्या तो डिवायडर अर्ध्या ठिकाणी दिला तुम्ही. एस टी स्टँड समोर तो डिवायडर अर्ध्यामध्ये पडलेला आहे, मोठी वाहनं वळत नाहीत आणि त्या संदर्भात कधी सुद्धा तुमची बैठक होत नाही. त्या संदर्भात कधी तुम्ही हायवे ऑथॉरिटीला सांगत नाही. आमदार म्हणून आम्हाला तुम्हाला हे प्रश्न विचारावाच लागणार. डिवाय हायवे ऑथॉरिटीला तुम्ही सांगितलं पाहिजे डिवायडर हा पूर्ण केला पाहिजे होता, डिवायडर अर्धवट करण्याची गरजच नव्हती. तुम्ही अर्धवट डिवायडर करून शहराचं ट्रॅफिक जे आधीच विस्कळीत होतं ते मोठ्या प्रमाणात परत विस्कळीत करून ठेवलेलं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.